सदर बाजार पोलीस स्टेशन अंतर्गत गहाळ झालेले बासष्ट मोबाईल आपण मोबाईलच्या मालकांना परत दिलेले आहे. त्यांनी आपल्या पोलीस स्टेशनला तक्रार दिलेल्या होत्या, त्याचा आपण मोबाईल ट्रॅकिंगद्वारे ते शोधून त्यांना आज परत करण्यात आलेले आहे.
सर, मोबाईलची काळजी कशी घ्यावी आणि कसं हाताळावं?
आजकाल प्रत्येकाकडे मोबाईल आहेत, पण बऱ्याचदा मोबाईल हाताळताना आपण खिशातून पडणे किंवा बाजारामध्ये कुठे गहाळ होतात, तर अशा वेळेला आपण ते व्यवस्थित आपण हाताळावे. जर आपला मोबाईल जर असा गहाळ झाला असेल तर आपण नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये त्याची पावती ई एम I नंबरसह आपण जर तक्रार दिली तर निश्चितच त्याची आपण चौकशी करून भविष्यामध्ये ते शोधण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे अशा प्रकारे गहाळ मोबाईल जर झाले तर आपण नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यावी.
मोबाईल जर तक्रार वगैरे नाही दिली तर मोबाईल मालकाला काय परिणाम भोगावे लागतात?
मोबाईल जर तुमचा गहाळ झाला आणि तो जर एखाद्या चुकीच्या गुन्ह्यामध्ये जर वापरण्यात आला त्याच्यामध्ये नंबर टाकून, तर तो जर डिटेक्ट झाला तर त्याचे दुष्परिणाम मा मोबाईल मालकाला भोगावे लागतात. त्याच्यामुळे आपण मोबाईल जर गहाळ झाला असेल आपला तर आपण ताबडतोब तशी पोलीस स्टेशनला तक्रार द्यावी.
ओके.
धन्यवाद.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.